नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी आहे पुरणपोळी. तर आपण पुरण कसं बनवायचं आहे ते बघूयात. इथं मी 3 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. कुकरमध्ये अंदाजे 2 ग्लास पाणी घेतलंय, त्यामध्ये थोडीशी हळद घातली, थोडंसं तेल. हळद याच्यासाठी टाकली की पुरणाला छान कलर येण्यासाठी. डाळ मी इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपल्याला याच्या 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 5 शिट्ट्या झालेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता आपली डाळ पण छान शिजलेली आहे. आता याचं आपण पुरण काढून घेऊया. मी पातेलं घेतलं, पातेल्यावर चाळणी ठेवली, त्यामध्ये आता डाळ काढून घेते. डाळ कोरडी होईस्तोवर ठेवायची आहे आपल्याला. जे राहिलेलं जे पाणी आहे त्याचे मी आमटी बनवणार आहे. तरी इथं आता पुरण गाळून घेते मी. पुरण पण गाळून तयार आहे आपलं. बघा किती सॉफ्ट दिसतंय ते. आता पुरण परतून घ्यायचं आहे. मी इथं पुरण परतायला तेल वापरलेलं आहे, तुम्ही तुपही वापरू शकता. पुरण आता कढईत टाकून घेते. ज्या वाटीना 3 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतली होती त्याच वाटीना 2 वाट्या साखर टाकली. तुम्ही इथं गुळही वापरू शकता. थोडंसं मीठ टाकलं चव छान येण्यासाठी. जायफळ टाकलं आहे मी इथं किसून आणि इलायची. पुरण मस्त हलवत राहायचं आहे कंटिन्यू ड्राय होईस्तोवर. पुरण आता आपलं इथं तयार आहे, तर थंड होण्यासाठी ताटात काढून घेते. पूर्ण ताटात मी असं पुरण पसरवून घेते, जेणेकरून आपलं पुरण लवकर थंड होईल. पुरण पण थंड झालेलं आहे, तर पोळी बनवून घेते. तुम्ही बघू शकता मी कशी पोळी बनवते ते. आणि पोळीसाठी पीठ मी इथं गव्हाचंच वापरलेलं आहे, तुम्ही मैदाही वापरू शकता. टॅप टॅप करून घ्यायचं आणि सावकाश आपल्याला इथं पोळी लाटायची आहे. आपलं पुरण जर छान बनलेलं असलं तर पोळी पण छान येते, फाटत नाही. तुम्ही बघू शकता आपली पोळी फाटलेली पण नाही. पोळीसाठी इथं मी तूप वापरलेलं आहे, तुम्ही तेलही वापरू शकता. छान अशी आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे आता. किती सुंदर कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. आपली पोळी इथं तयार आहे, छान फुगलेली पण आहेत. पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.